गौरी माते की जय. तर काल सगळ्यांच्या घरी गौरीचं आगमन झालेलं आहे आणि आज गौरी भोजन आहे आणि हाच करेक्ट मौका आहे जेव्हा मी आरतीच्या घरी जाऊ शकते, कारण का आपण सगळे तिचे व्हिडिओज बघतो आणि हे ताट तुम्ही बघू शकता समोर, आरतीने सगळा स्वयंपाक आज स्वतःहून केलाय.
<chuckles> Thank you.
स्वागत करूया आरती वडगबाळकरचं. कशी आहेस आरती?
मस्त. आपलं खूप दिवस टुडे special साठी pending होतं, ते finally उत्तम दिवस सापडलेला आहे.
Yes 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 yes. आणि आजचा एकदम खास दिवस आहे, कारण का तू मला म्हणालीस की गौरीच्या निमित्ताने मस्त पंचपक्वान्न असतात. आज सोळा प्रकारच्या काय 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 तू केलंयस.
हो. म्हणजे आयडियली सोळा प्रकारच्या भाज्या वगैरे केल्या जातात, तर आता तो थोडासा शॉर्टकट हळूहळू केलाय, पण आहेत बरेच पदार्थ आहेत तर.
हा, पण किती म्हणजे आपले मराठी पारंपरिक पदार्थ मला दिसतात.
हो.
तर आपण थेट इथूनच सुरू करूया.
अगदी अगदी.
काय काय आज बनवलंयस आम्हाला जरा सांग.
तर पहिली डावीकडची बाजू म्हणजे लिंबू, अ, मीठ आणि लोणचं आपण नैवेद्याच्या ताटात वाढत नाही म्हणून याच्यात नाहीये.
येस. हां.
लिंबू, चटणी आहे, पुदिना, कोथिंबीर, अ, असं सगळं. आणि हा बरं हा सगळा स्वयंपाक कांदा लसूण नाही आहे अर्थात, कारण नैवेद्याचा आहे. आणि अ, काकडीची कोशिंबीर आहे, भोपळ्याचं भरीत आहे, खीर आहे शेवयाची, माहेरवाशिणीसाठी खिरीचा नैवेद्य असतं म्हणून ते, अ, मसाले भात आहे, साधा वरण भात, अ, कढी आहे पडवळ घातलेली.
हो. हम्म.
सो ह्याच्यामध्ये आता त्यातले त्यात भाज्या कशात कशात ऍड करू शकतो की जेणेकरून ते कम्प्लीट होईल सोळा भाज्यांचं असं आहे.
ओके. हां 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 हां. हे भोपळ्याचं मी पहिल्यांदा ऐकलं, म्हणजे भरीत.
भोपळ्याचं भरीत, हो, दही घालून केलं जातं, दाण्याचा कूट वगैरे.
वाव, नाईस. हम्म.
अ, कढी आहे प-, पडवळ घालून, कटाची आमटी अर्थात, अ, अळूचं फतफत आहे, अ, त्याच्यामध्ये पण मका घातलेला आहे, अ, गवार आणि बटाटा भाजी आहे, मटार उसळ आहे, कुरडई, पापड, अ, भज्यांमध्ये, अ, बटाटा भजी आहे आणि घोसावळ्याची भजी आहे आणि मिरचीची भजी आहे, साधी पोळी आणि मेन गौरीला पुरणाचा नैवेद्य असतो आमच्याकडे, त्यामुळे पुरणपोळी आणि तूप.
क्या बात आहे. आणि आम्ही सगळे तुझे व्हिडिओज बघतो आरती, इतकं म्हणजे असे असे एक पदार्थ पण आपल्या महाराष्ट्रात आपल्या खाद्य संस्कृतीत आहेत ना, हे तुझ्याकडून आम्हाला कळतं. हे कुठून आलंय म्हणजे स्वयंपाकाचं ते प्रेम आणि कसं सुरू झालंय?
I think आमच्या घरातच आहे, म्हणजे माझ्या आजूबाजूला ज्या बायका आहेत त्या सगळ्याच सुगरण आहेत. म्हणजे माझी आई असेल, बहीण असेल, सासूबाई असतील, आता जाऊ असेल, सो सगळ्यांना स्वयंपाकाची आवड आहे, हाताला चव आहे, वेगवेगळे करून, अ, प-, पदार्थ करून बघण्यासाठीचा इंटरेस्ट आहे. सो ते सगळंच, अ, एकमेकांमध्ये ट्रान्सफर होत आहे I guess.
पण आणि आता जाऊबाई सुद्धा ऍड ऑन झाल्यात.
हो, हो.
<chuckles>
ती अशी अ, बिचकत करते. तिला अशी खूप सवय नव्हती स्वयंपाकाची, पण तिच्या हाताला अप्रतिम चव आहे.
हां, हां, येस.
त्यामुळे ती जे करते ते सुंदर चवीचं होतं.
क्या बात है.
पण मग असं हे टाकू का, ते टाकू का असं असतं.
हां.
पण मस्त करते.
येस. पण सासरी गौरीची परंपरा किती जुनी आहे आणि माहेरी गौरी यायच्या का?
हो, माझ्या माहेरी सेम उभ्या अ, अ, देशस्थ देशस्थ त्यामुळे देशस्थांमध्ये उभ्या गौरी असतात.
सेम, सेम. हां.
कोकणस्थांमध्ये खड्याच्या असतात. तर अ, माझ्याकडे पण उभ्या असायच्या, पण पितळी मुखवटे होते आणि इथे शाडूचे आहेत. तर तेवढाच एक फरक आहे. बाकी सगळं सागरसंगीत सगळं ते तेच आहे. वातावरण अगदी शंभर टक्के सेम आहे.
पण हे सगळं बनवण्यासाठी किती वाजता आज सकाळी प्रिपरेशन कधीपासून?
आता काय झालं, आम्ही कामं वाटून घेतली आहेत.
हां.
सो पुरणपोळ्या अ, सासूबाई करतात नैवेद्याच्या.
वा. हां.
तर पोळ्या आणि अ, म्हणजे साध्या पोळ्या आणि पुरणपोळ्या सगळ्यात पहिले त्या उठतात.
पहिल्या.
<chuckles> त्यामुळे त्या त्याच्या पाच वीस वाजता उठून ते पोळ्यांचं करून ठेवतात आणि मग वरण, अ, भात-बीत सगळं जे शिजवायचंय कुकरला ते शिजवून ठेवतात.
<laughs> हं, हं. हं.
मग नंतर अ, माझा आणि जाऊबाईचा नंबर येतो, मग आम्ही उठतो. मग चटण्या, कोशिंबिरी, भरीत हे सगळं डावीकडचं ती करते. तर ते पटपट पटपट ती करते आणि मग भाज्या सगळ्या अ, मी करते. सो असं आमचा तिघींनी वाटून घेतल्यामुळे साडेदहा पर्यंत, आजकाल साडेदहा अकरा पर्यंत स्वयंपाक होतो पण. नाही तर आधी असं हा एक वाजला चला चला असं व्हायचं.
फटाफट. <chuckles> आता हात पण बसले ना, व्हिडिओज वगैरे करून एक जजमेंट येतं.
बसलाय. हो, अगदी. आणि दुसरं काय होतं, म्हणजे मला तर खूप चांगली सवय, घाणेरडी सवय काय म्हणू, पण असं सतत आसपास क्लीन पाहिजे.
हं.
पा- स्वयंपाक करत असताना पण पाणी पडलं की, तर ते आता ईशाला इतकं परफेक्ट माहिती झालंय की हे चालेपर्यंत इथलं सगळं आवरलेलं असतं, ती करेपर्यंत मी आवरलेलं असतं.
येस, येस. पण हां. इथं क्लीन होईल.
सो त्यामुळे आणि राघवची पूर्ण जबाबदारी मग सासूबाई घेतात.
वा, टीम वर्क.
त्यामुळे
<laughs> पण ह्यातलं तुझं फेवरेट काय आहे? सर्वात आवडतं काय?
पुरणपोळी, अर्थात पुरणपोळी.
अरे यार, मी पण काय विचारते.
<laughs> पण मी भात खाऊ आहे, त्यामुळे मला पुरणपोळी, मसाले भात, तळण बास.
<chuckles> हं.
मला हे बाकी काही नाही दिलं तरी चालेल.
पण आरती, असं असतं ना की आपण एखादा पदार्थ जो माहेरून इथे स्पेशालिटी आपली ते घेऊन येतो आणि पद्धत दोन्हीकडची थोडी थोडीफार सेम असते किंवा डिफरंट असते.
डिफरंट आहे आमच्या केस.
इथे तू काय घेऊन आली आहेस?
नारळ घेऊन आले मी माहेरून.
<laughs>
इथे दाण्याचा कूट वापरला जातो सासरी सगळ्यात, आणि आई कोकणातली असल्यामुळे नारळ, अ, तर आता या दोन भाज्यांमध्ये ह्याच्यात मी दाण्याचा कूट घातलाय, याच्यात नारळ घातलाय. सो ते आता बॅलन्स करतेय मी.
ओके, बॅलन्स. वाव, <laughs> कुणाला राग नको यायला.
हां.
पण म्हणजे असं म्हणतात ना की हे खावं तर ह्या व्यक्तीच्या हातचं, असं आरतीची स्पेशालिटी काय आहे? म्हणजे तू सगळंच उत्तम बनवतेस, पण एक असतं ना एक पदार्थ की क्रेव करतोय आपण, तर मग आरती तूच बनव.
अ, शेवभाजी मी चांगली बनवते. म्हणजे आमच्याकडे मित्र वगैरे जेव्हा जमतात तेव्हा शेवभाजी असते आणि मग नॉनव्हेजवाल्यांना त्याच ग्रेव्हीमध्ये अंड टाकूनच अंडा करी असते.
हे असं स्वयंपाकाची आवड असणाऱ्या माणसाला हे ट्रिक, टिप्स अँड ट्रिक्स कळतात पटकन.
सो तो एक मेन्यू ठरलेला असतो आणि ते सरसकट पण होऊन जातं. एक वाटण केलं, ग्रेव्ही केली की व्हेज नॉनव्हेजवाल्यांना दोघांनाही होऊन जातं. पण भाताचे प्रकार मला अ, आवडतात आणि जमतात पण वेगवेगळे करायला.
जे आपल्याला आवडतं ते आपण पहिले शिकतो आणि <chuckles> जमावं लागतं.
हो.
पण मी घरात आले आणि राघवने इतकं छान welcome केलं ना, हाय, कसा आहेस तू, मी मस्त.
हो का?
त्याचाही बाप्पा बसलाय वेगळा. <laughs>
त्याच्या आमच्या घरात चोवीस तास बारा महिने बाप्पा बसलेलाच असतो, कारण की त्याची खेळणी म्हणजे बाप्पाच्या मूर्त्याच आहेत वेगवेगळ्या, त्यांचे फोटो, त्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या. सो तो खेळतच असतो. त्यामुळे ठरलं होतं यावर्षी त्याला एक छोटा बाप्पा हवाच होता आणि तो सागऱ्या संग, आता तुम्ही पण हे शूट करताना माझ्या बाप्पाचा फोटो काढा ना असं. तो तो खूप पॉझिटिव्ह आहे त्याच्या बाबतीत आणि इमोशनल पण आहे. तर त्याला काय आहे समहाऊ काहीतरी त्याचा आणि गणपती बाप्पाचं कनेक्शन आहे.
पण माहेरी जाणं होतं आता गणपतीला?
या ऍक्च्युली काय आहे, आम्ही पुण्यात बसवायचो कायम गणपती माझं लग्न झाल्यापासून. हे पहिल्यांदा आम्ही मुंबईच्या घरी बसवलाय, कारण म्हणजे खूप बेसिक कारण आहे पण आहे की इतकं साऊंड सिस्टीम, आवाज आणि पुण्यात खूप आहे, स्पेशली गावात. आणि आम्ही सदाशिव पेठेत राहतो, आमच्या बिल्डिंग खाली स्पीकरची अशी भिंत आहे. सो बिभत्स गाणी, मग त्याच्यातच आपण आरत्या करायच्या आणि ते सगळ्यापेक्षा इथे म्हटलं शांतपणे करू. आणि माझं शूट पण चालू आहे, सो मला दहा दिवस तिथे थांबणं शक्य नव्हतं, मग त्यामुळे सगळे इथेच आले.
येस, आणि आता सगळे प्रोजेक्ट एकदम बॅक टू बॅक, तारिणी सुरू आहे, दशावतार सुद्धा येतोय एका काही दिवसातच.
चालूच आहेत. हो हो हो, भयंकर.
सो एक्साइटमेंट तर पूर्ण असेल <laughs> आणि बाप्पा पॉझिटिव्हिटी देऊन जाणार आहे आपल्याला.
हो,
सो ते एक कनेक्शन काय सांगशील? आणि मला डेकोरेशन बद्दल आपण बोलूच, पण बाप्पा आणि आरतीचं कनेक्शन कसं आहे?
मला गणपती बाप्पा कोणाचा फेवरेट नाही, सगळ्यांचा कोणाचाही फेवरेट देव विचारला तर गणपती बाप्पाच आहे. त्यामुळे असं एक आपल्याला वावर जाणवतो की घरी आहे काहीतरी वेगळं आहे, महालक्ष्मींचा वास आहे. तर कालच काकू म्हणजे माझ्या सासूबाई सांगत होत्या, आमच्याकडे कुंकू ठेवलं जातं, झाकलेलं असतं कोयरी, आणि जेव्हा आपलं असं म्हणतात असं खूप छान श्रद्धेने मनापासून आपण जेव्हा सेवा करतो ती गौरींना आवडते, त्यावेळेस जेव्हा ते झाकण उघडून बघतो ना, तेव्हा अशी चिमूट घेतलेली असते कुंकुवाची. आणि आमच्या बाबतीत हे तीनदा झालंय, I swear, मागच्या वर्षी पण झालंय.
goosebumps आले मला.
मग आपण ते फ्लॅट करून ठेवायचं, त्याला कोणीच हात लावत नाही, ती कोयरी मागे असते त्यांच्यामध्ये. सो जेव्हा सगळं नीट होतं तेव्हा अशी चिमूट उचललेली असते.
तसं आम्ही तांदळाच्या पिठामध्ये करतो. आम्ही आमच्याकडे खुर्ची, तिला आम्ही साडी नेसून गौरीचा आकार देतो.
ओ
सो खुर्चीच्या खाली आम्ही तांदळाचं म्हणजे तांदूळ तांदळाचं पीठ वाटीमध्ये ठेवतो, तेच प्लेन करून ठेवतो आणि नेक्स्ट आम्ही विसर्जन नंतर जेव्हा ते बघतो तेव्हा ते विस्कटलेलं असतं थोडं फार प्रमाणात आणि फूल पडतं. अशा बऱ्याच म्हणजे आपण सुपरस्टिशन म्हणतो, आपण म्हणतो की सायंटिफिक सगळे रिझन्स असतात, पण ह्या गोष्टी याला काही कारण नाहीये.
बरोबर. पण याला काही कारणच नाही, कारण की ते इतकं मागे, आणि असं पण नाही की राघवचा हात आधी, तर राघव नसतानाही हे दोन तीनदा झालंय, त्यामुळे होते आपल्याकडून चांगली.
येस, ते एक फीलिंग असते की आहेत ते आपल्या बरोबर.
हा, येस, अगदी.
पण आणि डेकोरेशन बद्दल मला काय सांगशील की सुंदर पेंटिंग?
हा, हे पेंटिंग मी आणि जावेने केलं. आम्ही माझ्या यावेळेस डोक्यात होतं पेंटिंग करूयात, तर मा-, सिरियलचं हे शूट सुरू व्हायच्या आधीच मी पेंटिंग सुरू केलं, की एकदा शूट सुरू झालं की सुट्टी मिळत नाही. सो जेव्हा मिळेल तेव्हा असं थोडं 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 कंटिन्यू करू.
आणि हे सगळं तर खूप कमाल आहे, म्हणजे खूप पॉझिटिव्हिटी आहे तुझ्या घरात. तुझ्याशी बोलताना तर नेहमीच येते.
Thank you, thank you.
आज सगळ्या फॅमिलीला भेटले, पण अ, तू तुझी स्पेशालिटी सांगितली, सासूबाईंची स्पेशालिटी काय?
Puran poli, <laughs> खीर, म्हणजे ते गोडाचं सगळंच अप्रतिम करतात.
हा, आणि अजून तुला काय आवडतं? खीर, गोडाचं. हम्म.
लाडू, लाडू तर आमच्याकडे एक, अ, आम्ही बिझनेस करू शकतो <laughs> लाडूचा, असा एक स्टॉक असतो वेगवेगळ्या प्रकारचे लाडू. तर सेटवर पण मी ज्या ज्या जाते सगळ्यांना असं, अरे सासूबाईंनी लाडू पाठवलेत का, असं होतं.
पण आता बाप्पाकडे आपण बऱ्याच गोष्टी मागत असतो आणि ते न कधी मागितलं नाही तरी बाप्पा आपल्याला देऊन जातो.
हो हो.
आता ह्या वर्षी काय एक मागणं आहे किंवा कोणत्या गोष्टीसाठी thanks आहे बाप्पाला?
मी खरं तर असं कधी डिरेक्टली काहीच मागत नाही. मी कायम कुठल्याही देवळात गेले तरी एवढंच म्हणते की तुला जे योग्य वाटतंय ते घडू देत, बस.
पण रेस्टॉरंट वगैरे आम्हाला दिसणार आहे का पुढे आरतीचं?
इच्छा खूप आहे, खरंच सांगते मी आणि आश्वासे आपण एकदा केलं पाहिजे हे सगळं.
है ना? <laughs>
पण एका वेळेस इतक्या दगडांवर पाय ठेवून दिलेत ना मी, ते बॅलन्स करेपर्यंत जरा नाकी नऊ येत आहेत. पण ते पण एक दिवस, हा एक दिवस नक्की.
राघव थोडा मोठा झाला की येस. सो आपण ही गोष्ट बाप्पा समोर मॅनिफेस्ट केली आणि ती लवकरच घडो.
<laughs>
छान छान रेसिपीज आम्ही तर आता खाऊ, पण अनेकांना तू अ, खाऊ घाल.
Thank you हो दे बाबा.
So thank you so much Aarti. खूप येस येस आम्ही अ, प्रयत्न करू थोडा.
आणि जेव-, जेवून नीट जायचं आहे फायनली. तो योग आलाय, आपण ठरवतोय ठरवतोय पण
<laughs> येस येस पण अ, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, कारण का अ, त्यांचं प्रेम जे असतं ना त्यामुळे आपण उभं राहू शकतो आणि त्यांना शुभेच्छा तुझ्याकडूनही.
मला म्हणजे माझा काम ऍक्टिंग बघणारा तर ऑडियन्स आहे जो अगदी पर्सनली भेटून पण छान, पण इंस्टाग्राममुळे पण आता या रेसिपीज आणि हे ते ह्याचं एक वेगळं फॉलोईंग झालंय. म्हणजे मला कधी कधी फार मस्त वाटतं की असं रॅन्डम त्या दिवशी एक काकू जात होत्या, लोणचं सुंदर हा, <laughs> मला काही कळेच ना कसलं लोणचं, मग मला, अ, हे टोटल लागले की काय म्हणतात. पण ते सगळं तुम्हाला जाणवतं, ते सगळं प्रेम येतंय तुमच्यापर्यंत पोचतंय.
मी आता आईलाही सांगून आले की आरतीकडे चालली आहे आणि ती तुझे व्हिडिओज बघत असते. तिला रेसिपी विचार, म्हणजे आई इतका वेळ नाही की प्रत्येक रेसिपी विचारेल, पण ती नक्की टाकेलच हे सगळ्याचे व्हिडिओजही.
<laughs> हो हो, नक्की नक्की टाकेन.
सो स्टे ट्यून्ड आणि thank you so much Aarti, Tu वेळ दिलास छान आणि आम्हाला इन्व्हाइट केलंस आज.
Thank you, thank you,
Thank you so much. आणि जाता जाता गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गौरी माते की जय.
thank you आल्याबद्दल. मोरया मोरया, जय.
Thank you so much.
Thank you.